उपजिल्हा रुग्णालय वैजापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी नेत्र शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. दिनांक तेवीस पाच दोन हजार रोजी उपजिल्हा वैजापूर इथून पंधरा रुग्णांची नेत्र तपासणी करून, जसे की C B C, H B C, E G, S I V, X-ray, B P, sugar, citizen electrical H B या अशा सर्व प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. एकूण पंच्याऐंशी रुग्णांची तपासणी तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. डॉक्टर संजय साळवे, जिल्हा नोडल अधिकारी, राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यकारी जिल्हा समन्वयक रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यांनी सर्व शिबिराचे व्यवस्थितपणे नियोजन केले. मोतीबिंदू रुग्णांची तपासणी करून पंधरा रुग्णांना मोफत ॲम्ब्युलन्सद्वारे जिल्हा रुग्णालयात पोहोचवण्यात. सर्व रुग्णांची मोतीबिंदू नेत्र शस्त्रक्रिया डॉक्टर संतोष काळे, डॉक्टर स्नेहल सूर्यवंशी, नेत्र चिकित्सालय चिकित्सालय जिल्हा रुग्णालय यांनी यशस्वीरित्या केल्या व मोतीबिंदू दृष्टी गेलेल्या रुग्णांची दृष्टी परत मिळवून दिली. नेत्र शिबिराचे मुख्य अधिकारी डॉक्टर बाबूराव मोरे सर, वै वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय वैजापूर यांच्या नियोजनानुसार कार्यक्रम दुसऱ्या व चौथ्या शुक्रवारी नेत्र शिबिरास नियोजन केले जाते. मोतीबिंदू नजर गेली, नेत्रक्रियाने परत आली, नेत्र शस्त्रक्रियाने परत आली. नेत्र शिबिराचे फायदा जास्तीत जास्त गोरगरीब गरजू रुग्णांनी घ्यावा असे जाहीर आवाहन डॉक्टर संजय साळवे यांनी केले आहे.